नमस्कार मित्रमंडळींनो, तर सगळ्या महिलांना वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. तर चला, सकाळ सकाळ उरकायची काम आहे, वडाला जायचं आहे पूजायला अजून. तर इथं मुलांची शाळेची तयारी चालू आहे, जायचं आहे शाळेत मुलांना. आज सुट्टी नाही मुलांना. तर मुलांचं आवरून घेते आता मी, शाळेत लावायचं त्यांना. इथं अंगण सगळं साफ करून घेतलं मी आता आणि गुरांची पण झाडलोट झाली चांगली. गुरं माळावर नेऊन बांधायची ते आता. तर पोरं बसले ते शाळेत जायला आवरून, शाळेत जायचं. इथं माळावर चाललोय गुरं घेऊन आता आम्ही. गाईला चला, आता आलोय माळावर, बांधायचे आता गुरं. म्हणजे लवकर खाते, आबाळ आलंय आज, लवकर खाते नाही जरा गुरं. पावसा पाण्याचं गवत झालंय जरा माळावर. परत थोड्या वेळानं 10-11 वाजता येऊन पाणी लावायचं गुरांना. तोपर्यंत घरी पोळ्याचा स्वयंपाक चालू आहे, वर्षा करते पोळ्याचा स्वयंपाक. गुरं बांधले इकडं माळावर.
सगळ्याला वैरण आहे त्यांना गावात ही म्हैस खाती तवर थोडा
हां, पोरं गेली की येते, मग वैरण टाकते गवत काढून. चला आता पटकन घरी. मुलांचा डबा बांधायचा, त्यांना जेवण द्यायचं मुलांना, जायचं लवकर. गाडी येते 8:30 वाजेपर्यंत बस. आज जागतिक योगा दिन आहे, त्याच्यामुळं लवकर जायचं आहे, पोरांना मॅट द्यायची. आज कार्यक्रम आहे त्यांच्या शाळेमध्ये. मुलांचं आवरून झालं आहे, आता निघालो शाळेत, बसची वाट बघते ती.
बस आली, मुलं चालले ते शाळेत आता. कपडे धुवून घेते मी आता पटापटा, ऊन पडले तोपर्यंत वाळते नाही. पाण्यावर गाईला पाणी नेऊन बांधलंय आता. तर इथं नाल्यात आणले पाणी दावायला गुरांना. तर बघा म्हैस बसलीच रेडी आमची पाण्यातच. आता म्हैससुद्धा बसनच बसली, म्हैससुद्धा बसली. मशीनला जेवढं पाणी चांगलं तेवढं पाणी लागतं तेवढं घेतेतच. आणि वरनं अजून पाण्यातसुद्धा बसते ते. हे बघा कसे करायचं चालू आहे म्हशीचं. चला जायचं आहे आपल्याला वड पूजायला अजून. पटापटा पाणी लावून बांधते गुरं तिथं. आता वडाला इथंच वड आहे जवळ, उजनीला चाललोय. तर आम्ही सगळेजण चाललोय. इकडे बघा सगळे आवरून झाले. वर्ष इथे पाठीमागणं आली एक कुलूप लावून.
कुलूप लावून आलो का?
सगळ्यांचं झालंय आवरून, निघालोय आम्ही आता. या सगळ्या जावा येत्या आणि एकट्या सासूबाई येते थांबल्या, त्या बाल्या पुढे थांबलाय.
वर्षात आले ते म्हणलं.
एका ठिकाणी. तर बघा कसं थंडगार असं वातावरण झालंय सगळं शांत. बाल्या आमचा किती दमाने येतोय. त्यांना पाणी चालू बघा, सडकणी सुद्धा पाणी वाहतंय, एवढा पाऊस झालाय. इथं आता वडापाशी आलोय. तर आम्ही आता पूजा करून घेतो वडाची. तर सगळे आम्ही तिघीजणी करतो आधी, परत नंतर तिघीजणी करते ते, कारण का गर्दी भरपूर आहे, बसायला जागा नाही, वल्ल चिकचिक चिकचिक झाले पावसाने. पूजा करून घेऊ आता. पूजा झाली आता, आता विडे पूजा करून झाली आता बांधून आणि
फोटो काढायचा.
झाले आता पूजा करून, वेडे पण घेऊन झालेत आता आमचं. आता बाकीच्या मंदिरात तर आम्ही काढले तिथं फोटो. वड पूजन झाल्याच्या नंतर ना सगळ्यांचे फोटो काढलेत. आणि ही पहिलीच ही जी अंकिताची पहिलीच वटपौर्णिमा होती म्हणून तिचे पण फोटो काढलेत. तर हळदी कुंकू लावतात आहेत बाया एकमेकींना, ओटी भरून घेतात आहेत. चालू इथं ओटी भरायची.
तू म्हणली ना आता जायचंय.
हा.
मग आता कशाला म्हणा लागली का जायचंय म्हणून?
मग आलो की आता आम्ही जाऊन झाली. तर इकडं माळावर आले गुरांना वैरण टाकायला. गुरांना वैरण टाकली आता. आता निघायचं घरी. चला घरी जाऊ आता. पण निम्यातनंच ह्यांनी मला माघारी आणलं, कारण का गवत कट करायचंय, कटर घेऊन आले ते. तर तुम्हाला एक दाखवती इथं काय झालंय ते.
ए बाई, जाऊ.
तर पेरूचं झाड लावलं होतं, तर त्याला पेरू बघा कसलं मोठं मोठं लागलं ते.
खाली खाली खाली.
आणि आणि हो का,
लय लागले रे, लय खाली खाली नको, लय. ए, पोळ्या खाली द्या.
इथं पिकला पेरू, लाल पेरू आहे. राधा आमची तोडाय चालली आहे. तोडला बघू राधा, तोडला एक. आता बापू तोडतो एक. छान आहे का? खावा. गोड आहे का? गोड आहे का? पिकलाय का? बर खावा, तिथं बसून खावा.
एक मारायची आणि एक माघारी जायचं.
तर इथं बघा कसलं पेरू लागले ते मोठं मोठं लाल पेरू येतं पण. दाखव राधा. हो का, लाल पेरू येतं. चांगलं येतं का नाही? गोड येतं का?
त्याच्या पक्षी एकच नंबर दिसतोय.
होय.